गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मध्य नाशिकची जागा ठाकरे गटाला सोडल्यानं नाराज असलेल्या काँग्रेस सरचिटणीस प्रदेश प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील यांनी मंगळवारी रात्री दिल्ली येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या दिल्लीत आहेत. याच ठिकाणी हा पक्षप्रवेश करून शिंदेंनी काँग्रेसला धक्का दिलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत ऐनवेळी उमेदवारी मिळून त्यांनी भाजप आमदार देवयानी फरांदे यांना चांगली टक्कर दिली होती. या निवडणुकीत हेमलता पाटील यांना उमेदवारी न देऊन ती जागा ठाकरे गटाचे नेते वसंत गीते यांना दिली असल्यानं त्या नाराज होत्या. तसेच ऐनवेळी ठाकरे गटाने एबी फॉर्म देऊनही आपली उमेदवारी हिसकावून घेतली असा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर काही दिवसातच त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. हेमलता पाटील या 1996 मध्ये महापालिकेच्या पोटनिवडणुकीत अपक्ष नगरसेविका म्हणून निवडून आल्या. नंतर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करून प्रदेश प्रवक्त्या म्हणून कार्यरत होत्या. यंदाच्या निवडणुकीत त्यांना शब्द देऊनही ती जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडल्यानं त्या नाराज होत्या. त्यानंतर त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. त्या कोणत्या पक्षात जाणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळात होती. अखेरीस त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत ऐनवेळी उमेदवारी मिळून त्यांनी भाजप आमदार देवयानी फरांदे यांना चांगली टक्कर दिली होती. या निवडणुकीत हेमलता पाटील यांना उमेदवारी न देऊन ती जागा ठाकरे गटाचे नेते वसंत गीते यांना दिली असल्यानं त्या नाराज होत्या. तसेच ऐनवेळी ठाकरे गटानं एबी फॉर्म देऊनही आपली उमेदवारी हिसकावून घेतली असा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर काही दिवसातच त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. हेमलता पाटील या 1996 मध्ये महापालिकेच्या पोटनिवडणुकीत अपक्ष नगरसेविका म्हणून निवडून आल्या. नंतर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करून प्रदेश प्रवक्त्या म्हणून कार्यरत होत्या. यंदाच्या निवडणुकीत त्यांना शब्द देऊनही ती जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडल्यानं त्या नाराज होत्या. त्यानंतर त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. त्या कोणत्या पक्षात जाणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळात होती. अखेरीस त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर हेमलता पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. एकनाथ शिंदे यांची काम करण्याची पद्धत ही माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यासारखी आहे. शिंदे यांच्याकडून मी कोणत्याही पदासाठी आश्वासन घेतलं नाही. काँग्रेसच्या संस्कृतीमध्ये आजपर्यंत काम केलंय. शिंदे यांची काम करण्याची पद्धत पाहिल्यानंतर मला विलासराव देशमुख यांची आठवण येते. एकनाथ शिंदे हे सतत कार्यकर्त्यांसाठी उपलब्ध असतात आणि आता त्याच व्यक्तीची गरज आहे अशा शब्दात त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्यामागचं कारण सांगितलं.
नाशिकच्या माजी महापौर तसेच 6 वेळा नगरसेवक राहिलेल्या ठाकरे गटाच्या रंजना बोराडे आणि माजी नगरसेवक दीपक दातीर यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का मानला जात असून अजून कोणकोणते ऑपरेशन केले जातील याबाबतची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून राहिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.